वर्ल्ड अलायन्स बुद्धिस्ट आणि संबोधी अकादमी महाराष्ट्राच्या संयुक्त विद्यमाने कठीण चिवरदान कार्यक्रम गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी श्रामणेर प्रशिक्षण केंद्र, खुरगाव नांदुसा, तालुका जिल्हा Nanded येथे भव्य दिव्य स्वरूपामध्ये नेत्रदीपक सोहळा हा ऐतिहासिक संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी भदंत फ्रामहा प्रपत जिरा वांगसो जिरा पोंगमते, सहाय्यक मुख्य भंते, World Alliance of Buddhist, Thailand. त्यानंतर डॉक्टर पोरनचाई पालव धम्मो, अध्यक्ष, World Alliance of Buddhist, Thailand आणि माननीय किटुन्या सिरिखम, समन्वयक, Thailand India Pilgrimage Tours, World Alliance of Buddhist, Thailand आणि माननीय HSU तुझू लिन, Philanthropist, Taiwan, World Alliance of Buddhist, तसेच माननीय doctor Mithila Chaudhari, Joint Secretary General, World Alliance of Buddhist, Bangladesh. त्यानंतर माननीय डॉक्टर शान रथ विबुन, सल्लागार, वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट. त्यानंतर माननीय शियल थूल, माजी अध्यक्ष, राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग, मुंबई, महाराष्ट्र आणि माननीय समाजभूषण doctor Bhimrao Hatti Ambire, Vice Chairman, Youth Development and Empowerment of World Alliance of Buddhist तथा संस्थापक अध्यक्ष, संबोधी अकादमी महाराष्ट्र, असे देश विदेशातील ज्येष्ठ थायलंड येथील धम्मकाया सेंटरमधील भंतेजी आणि थायलंड येथील उपासिका, तायवान, बांगलादेश आणि भारतामधून म्हणजे असे भंतेजी आणि प्रमुख पाहुणे विशेष या ठिकाणावर उपस्थित राहणार आहेत. या नेत्रदीपक सोहळ्याचा कठीणदान, चिवरदान जो कार्यक्रम आहे, धम्मदेशना त्यामध्ये असेल, त्यानंतर चॅन्टिंग असेल आणि या ठिकाणावर मान्यवरांचा, आदरणीय भंतेजींचा सन्मान सोहळा असेल. तर या ऐतिहासिक सोहळ्याचे आपण साक्षीदार व्हावं आणि आपण सर्वांनी हजारोच्या संख्येनं दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोज गुरुवारी आपण हजारोच्या संख्येनं श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव येथे शुभ्र वस्त्र परिधान करून उपस्थित राहावे, यासाठी मी सर्वांना नम्रतेचं एक आव्हान करतोय. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.